राज्याचे गृहनिर्माण आणि इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांच्या पुढाकारातून शहरात 109 कुंडात्मक महायागाचं आयोजन करण्यात आलं. 22 जानेवारी रोजी अयोध्या इथं प्रभू श्रीराम यांची प्राणप्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. यात 108 कुंड आणि एक प्रधान श्रीराम कुंड असे 109 कुंडात्मक महायाग सुरू आहेत. दिवाळीपेक्षाही मोठ्या उत्साहात आम्ही आज श्रीराम प्रतिष्ठापना दिवस साजरा करत असल्याचं मंत्री अतुल सावे यांनी सांगितलंय.
होम हवनच्या माध्यमातून त्यानिमित्त आम्ही आज इकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये 108 प्लस 1 म्हणजे 109, 109 हा छत्रपती संभाजीनगरमधल्या पूर्व मतदारसंघाचा नंबर आहे. त्याच्यामुळे 109 कुंडावर आज इकडे आम्ही होम हवन अभिषेक ठेवलेला आहे, ज्या माध्यमातून आज जवळजवळ 432 लोक म्हणजे 216 जोडपे आज या हवनमध्ये बसलेले आहेत.